आपण बघूया, पुण्यातील होणाऱ्या सकल हिंदू सभेला आमदार गोपीचंद पडळकर येणार नाहीयेत. काल यवत या ठिकाणी घडलेल्या दोन समाजातील हिंसाचाराच्या घटनेनंतर आज पडळकर येणार नसल्याची माहिती आहे. तर पुण्यात आज मुकुंदनगर या ठिकाणी अनधिकृत मशिदीच्या बांधकाम विरोधात सकल हिंदू समाज सभा घेणार आहे. या सभेला आमदार गोपीचंद पडळकर, आमदार संग्राम जगताप हे उपस्थित राहणार होते. यवतमधील राड्यानंतर आजच्या सभेला पडळकर उपस्थित राहणार नाहीयेत. पुण्याच्या मुकुंदनगर परिसरात आज सकल हिंदू समाजाची सभा पार पडते. पुण्यातल्या सकल हिंदू सभेला गोपीचंद पडळकर हे उपस्थित राहणार नाहीयेत. वैभव सोनवणे आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. वैभव, काय अधिकची माहिती आहे? यवतमधील राड्यानंतर आजच्या सभेला पडळकर येणार नाहीयेत.
सकल हिंदू समाजाच्या वतीनं ज्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं, ज्याचं नेतृत्व गोपीचंद पडळकर, संग्राम जगताप आणि योगेश टिळेकर करणार होते, या मोर्चाला आता गोपीचंद पडळकर आणि संग्राम जगताप हे दोघे येणार नाहीयेत असं कळतंय. तिथेही हजरत बाबा शहा दमदम दर्ग्याजवळ सुद्धा मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. दोन्ही बाजूंनी आक्रमक घोषणाबाजी जी आहे ती होऊन वातावरणात तणाव निर्माण होऊ नये यासाठी RCPच्या 7 गाड्या ज्या आहेत, राईट कंट्रोल व्हॅन ज्या आहेत त्या पोलिसांकडून लावण्यात आलेल्या आहेत. तिथं दलित संघटनांनी या थडग्याच्या वतीनं आंदोलन तिथं सुरू केलंय आणि फडणवीस पडळकर यांच्या मुर्दाबादच्या घोषणा ज्या आहेत त्या त्यांच्याकडून दिल्या जात आहेत. त्याचवेळी सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते जे आहेत ते सुद्धा तिथं आलेले आहेत. आता पडळकर येणार नाहीयेत, योगेश टिळेकर हे त्या ठिकाणी जातील अशी माहिती मिळते. योगेश टिळेकर या मोर्चाचं नेतृत्व जे ते करतील. मात्र कुठलाही तणाव जो आहे तो निर्माण होणार नाही किंवा वाद होणार नाही याची काळजी पोलिसांकडून घेतली जाते.
निश्चित, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान पुण्यामध्ये होणाऱ्या सकल हिंदू समाजाच्या मोर्चा विरोधात त्याच ठिकाणी काही दलित संघटनांचे काही कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत. गोपीचंद पडळकर, योगेश टिळेकर यांच्या विरोधात मुर्दाबादच्या घोषणा देत आहेत. दोन्ही बाजूला मोठा पोलीस बंदोबस्त सध्या तैनात केलेला दिसतोय. अभिजित पोते आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती या संदर्भात देत आहेत. अभिजित, काय अधिकची माहिती समोर येते? खरं तर दोन्ही बाजूला मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात केलेला दिसतोय.
विशाल, आपण पाहतोय की पुण्यातला खरं तर हा सगळा जो दर्गा आहे, हजरत दमदम शहाली नावाचा हा दर्गा आहे आणि हा बेकायदेशीररित्या उभारल्याचा आरोप काही हिंदू संघटनांनी जो आहे तो गेल्या अनेक दिवसांपासून लावून धरला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर आज पुण्यात सकल हिंदू समाजातर्फे याच्या विरोधात किंवा अशी काही अतिक्रमणे या मुकुंदनगर भागात आहेत ज्याला थडगं म्हणून संबोधलं जातं आणि हे सगळे अनधिकृत आहेत असा आरोप केल्यानंतर त्याच्या विरोधात ते हटवण्यासाठी सकल हिंदू समाजातर्फे हा सगळा मोर्चा जो आहे तो काढण्यात येणार होता.
आणि इतर नेते जे हिंदुत्ववादी संघटनांशी संबंधित आहेत ते येणार होते, पण आता गोपीचंद पडळकर येणार नाहीत. पण दुसरीकडे ज्या दलित संघटना किंवा ज्या मुस्लिम संघटना आहेत त्यांनी मात्र आंदोलन या ठिकाणी या थडग्याच्या समर्थनात सुरू केलेलं आहे. हा जर थडगा काढला तर मात्र आम्ही महापालिकेला घेराव घालू असा इशारा या दलित आणि मुस्लिम संघटनांच्या कार्यकर्त्यांनी दिला आहे. हा जो दर्गा आहे तो मुकुंदनगर भागात आहे आणि इथं मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो आता तैनात करण्यात आलेला आहे. खरं तर पुणे जिल्ह्यातील यवतमध्ये काल जी काही घटना घडली किंवा जी काही दंगल झाली त्या पार्श्वभूमीवर गोपीचंद पडळकर येणार नसल्याचं कळतंय. पण दुसरीकडे मात्र या थडग्याच्या बाजूला पोलीस बंदोबस्त जो आहे तो मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेला आहे. कुठलाही अनुचित प्रकार या ठिकाणी घडू नये म्हणून पोलीस प्रशासन व्यवस्थित जी आहे ती काळजी घेताना पाहायला मिळते. खरं तर हा जो थडगा आहे हे गेल्या अनेक वर्षापासून इथं आहे, पण आता हे सगळं अतिक्रमण आहे असा आरोप काही हिंदू संघटनांनी केला होता आणि त्याच्या विरोधातच आज पुण्यातल्या आंदोलन होणार होतं, पण त्याच आंदोलनाला विरोध आणि जे थडगा आहे त्याला समर्थन म्हणून दलित आणि मुस्लिम संघटना अशा या दोन्ही संघटना आता आमने सामने आलेल्या आहेत. दोन्ही बाजूंकडून घोषणाबाजी केली जाते आणि त्याच पार्श्वभूमीवर या सगळ्या परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. विशाल.
निश्चित अभिजित, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी अपडेट्स घेत राहू. गोपीचंद पडळकर, योगेश टिळेकर यांच्या विरोधात मुर्दाबादच्या घोषणा देत आहेत. दोन्ही बाजूला सध्या मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. दरम्यान पुण्यातील होणाऱ्या सकल हिंदू सभेला आमदार गोपीचंद पडळकर येणार नाहीयेत. काल यवतमध्ये घडलेल्या दोन समाजातील हिंसाचाराच्या घटनेनंतर आज पडळकर येणार नसल्याची माहिती समोर येते. पुण्यामध्ये आज मुकुंदनगर या ठिकाणी अनधिकृत मशिदीच्या बांधकामाविरोधात सकल हिंदू समाज सभा घेणार आहे. या सभेला आमदार गोपीचंद पडळकर, आमदार संग्राम जगताप हे उपस्थित राहणार होते. अभिजित पोते आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती या संदर्भात देत आहेत. अभिजित, काय सध्या या सकल हिंदू समाजाच्या सभेबद्दल, मोर्चा संदर्भात काय अपडेट समोर येत आहेत?
अमित, मी सध्या पुण्यातल्या मुकुंदनगर भागात आहे आणि माझ्यापासून काही अंतरावर जो दर्गा आहे किंवा जे थडगा आहे ज्याच्यामुळं हा सगळा वाद पुन्हा एकदा निर्माण झालेला आहे तो बाबा अली शहाचा दर्गा माझ्यापासून हाकेच्या अंतरावरती आहे आणि हा दर्गा अनधिकृत आहे म्हणून सकल हिंदू समाजातर्फे आज या पुण्यातल्या मुकुंदनगर परिसरात एका मोर्चाचं आणि सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध हिंदू संघटनांकडून मोर्चा जो आहे तो या सगळ्या परिसरात काढण्यात येणार होता, ज्या मोर्चाला भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर, योगेश टिळेकर, संग्राम जगताप हे सगळे आमदार जे आहेत ते उपस्थित राहणार होते आणि पुण्यातल्या सकल हिंदू समाजातर्फे या सगळ्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. पण गोपीचंद पडळकर या मोर्चाला आता येणार नाहीत असं कळतंय आणि हा सगळी दृश्य जी तुम्ही पाहताय, मोठा पोलीस बंदोबस्त या सगळ्या परिसरात आता तैनात करण्यात आलेला आहे. अगदी काही वेळापूर्वी खरं तर या जो दर्गा आहे त्याच्या समर्थनात हिंदू आणि हिंदू मोर्चाच्या विरोधात काही दलित समाज आणि मुस्लिम समाजाकडून देखील इथं आंदोलन करण्यात आलं. गोपीचंद पडळकर असतील किंवा इतर भाजप आमदार असतील त्यांच्या विरोधात घोषणाबाजी या सगळ्या ठिकाणी करण्यात आलेली होती. पोलिसांनी या सगळे जे दलित संघटना किंवा जे मुस्लिम संघटना होती त्या सगळ्यांना आता समजावून इथून पाठवून दिलेलं आहे. याच ठिकाणी जोरदार घोषणाबाजी त्या संघटनांकडून करण्यात आली होती, कारण याच ठिकाणाच्या काही अंतरावर तो दमदम अली शाह बाबा दर्गा जो आहे त्याच्या विरोधात हा सगळा मोर्चा होता. पोलिसांचा देखील मोठा बंदोबस्त इथं ठेवण्यात आलेला आहे. आपल्यासोबत पोलीस उपायुक्त आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, मोर्चा होणार होता, आता मोठा पोलीस बंदोबस्त ठेवलाय, नेमकी काय परिस्थिती आता?
त्यांनी ठिकाण बदललेलं आहे. लक्ष्मीनारायण चौकात ते येतील आणि तिथून नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना ते निवेदन देतील आणि मोर्चा समाप्त होईल.
बरं सर, काही दलित आणि मुस्लिम संघटना ही घोषणाबाजी करत होती, त्यांना काय समज देण्यात आले? आपण त्यांना ताब्यात वगैरे घेतले का?
नाही, ताब्यात वगैरे घेतलेलं नाही. त्यांना उगीच तणाव निर्माण करू नका सांगितलं, त्यांनी प्रतिसाद दिला, ते निघून गेले.
बरं, मग आता या ठिकाणी मोर्चा होणार आहे, कारण मोठा पोलीस बंदोबस्त ठेवला, अनेक अधिकारी आहेत, तुम्ही स्वतः आहात, हिम्मत जाधव सर स्वतः आहेत, मोर्चा होणार आहे काय?
नाही, मोर्चा होणार नाही. ते लक्ष्मीनारायण चौकात एकत्रित येणार आहेत आणि तिथून तिथंच महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना निवेदन देणार आहेत आणि तिथूनच डिस्पोज होईल.
बरं, योगेश टिळेकर जे आहेत ते भाजप आमदार, ते आता खरं तर इथून काही अंतरावर असणाऱ्या चौकावरती एकत्रित जमणार आहेत आणि त्यानंतर पोलिसांना आणि महापालिकेला निवेदन दिलं जाईल. मी पुन्हा दाखवतो, इथूनच तो जो दर्गा आहे तो अगदी काही अंतरावरती तो दमदम अली शाह बाबा दर्गा आहे आणि तो दर्गा अनधिकृत असल्याचा आरोप हिंदू संघटनांनी केला होता आणि त्यानंतर तो दर्गा हटवा किंवा या भागातील जे अनधिकृत दर्गे आहेत ते हटवण्यासाठी सकल हिंदू समाजाचा मोर्चाचं आयोजन आज मुकुंदनगर या भागात करण्यात आलं होतं. त्यानंतर गोपीचंद पडळकर येणार नाहीयेत, पण योगेश टिळेकरांनी हा मोर्चा करणार असल्याचं सांगितल्यानंतर अनेक हिंदू ज्या दलित संघटना होत्या, मुस्लिम संघटना होत्या त्या या ठिकाणी एकत्रित आल्या, त्यांना देखील पोलिसांनी समजावून आता वापस पाठवलेलं आहे.
अगदी अभिजित, त्यामुळे इथून पुढे काय होते पाहणं महत्त्वाचं असेल. वेळोवेळी अर्बन नक्षल ठरवून एकदा अटक करून दाखवा, जनसुरक्षा कायद्यावरून राज ठाकरेंचं सरकारला थेट आव्हान. कायदा न वाचताच बोलतात मुख्यमंत्र्यांचा टोला. मुख्यमंत्री राज्यातील मुलांना हिंदी कशी येईल याचा विचार करतायत, राज ठाकरेंचा हल्लाबोल. तर आणखीन एक भाषा शिकायला वावगं काय, मुख्यमंत्र्यांचा ठाकरेंना सवाल. पृथ्वीराज चव्हाणांविरोधात शिवसेना नेते आक्रमक, पोलिसांनी शिवसेनेचा मोर्चा अडवला. टिळक भवन परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात. वादग्रस्त वक्तव्यामुळे कृषीमंत्रीपद गेल्यानंतर मुख्यमंत्री आणि माणिकराव कोकाटे एकाच मंचावर. नागपुरात सत्कार सोहळ्यानिमित्ताने नेते एकाच मंचावर आल्यामुळे चर्चांना उधाण.
सरळ काम तर सगळेच करतात, पण एखादं असं वाकडं आणि करून सरळ नियमात बसवणारं काम जे करतात ती माणसं नोंद ठेवतात.
सरळ काम सगळेच करतात, पण एखादं काम वाकडं करून परत सरळ करणारे लक्षात राहतात. कृषी मंत्री दत्तात्रय भरणेंचं अजब विधान. दत्ता भरणेंच्या अजब विधानावरून विरोधक आक्रमक. वाकडं काम केल्यास जनता माफ करणार नाही, तर वाकडी कामं करूनच सत्तेत आले म्हणत राऊत आणि रोहित पवारांनी लगावला टोला. दौंडच्या यवतमधील तोडफोडीचा व्हिडिओ समोर संतप्त जमावाकडून करण्यात आली होती जाळपोळ. परिसराला छावणीचं स्वरूप, पोलिसांची ड्रोनच्या मदतीने नजर. तुळजाभवानी मंदिरातील शस्त्रपूजनाची तलवार गहाळ झाल्याचा पुजाऱ्यांचा आरोप. खजाना खोलीतून तलवार गायब झाल्याचा दावा, पुजाऱ्यांच्या आरोपांमुळे खळबळ. बदलापूरच्या साई वालिवली परिसरात भीषण अपघात, भरधाव ट्रकची अनेक वाहनांना धडक, काही लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती. आणि जगज्जेत्या दिव्या देशमुखचा महाराष्ट्र सरकारकडून सत्कार. मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते सन्मान, दिव्यावरती अभिनंदनाचा वर्षाव.